बळीराजा संकटात सापडला, महापूर झाला, घरं गेली, संसार उद्ध्वस्त झाले, पिकं वाहून गेली. शेतकरी संकटात असताना महाराष्ट्राचे सर्वपक्षीय नेते कुठे आहेत? आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय Ekanath Shinde साहेब, काही मंत्री, काही सामाजिक संस्था आणि काही दात्यांनी मदतीचा हात दिला आहे. पण उरलेले अनेक मंत्री, खासदार, आमदार ते कुठे आहेत? इलेक्शनला लाखो कोटी खर्च करणारे नेते आता गप्प का बसलेत? विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र कुठेही जा, एकच चित्र दिसतं, उद्ध्वस्त शेतकरी. कुणाचं घर वाहून गेलं, कुणाची जनावरं मरून गेली, कुणाचं आयुष्यच थांबलं. पिकांचं नुकसान म्हणजे त्यांच्या वर्षभराच्या श्रमांची राख. 4 दिवसांच्या पावसाने वर्षाचं स्वप्न जमीनदोस्त केलं. या सगळ्या परिस्थितीत माननीय Ekanath Shinde साहेब हे फक्त राजकारणी म्हणून नाही, तर माणूस म्हणून पुढे आले. 50 लाखांची वैयक्तिक मदत, हजारो रिलीफ किट्स, अन्न, पाणी, ब्लँकेट्स, औषधं, स्वतः पूरग्रस्त भागात जाऊन मदत कार्य पाहिलं. बहुसंख्य आमदारांनी आपल्या एक महिन्याचा पगार रिलीफ फंडला दिला. पगार तर सरकारकडून येतो, पण तुमच्या स्वतःच्या खिशातून काहीतरी रक्कम शेतकऱ्यांसाठी द्यावी एवढीच विनंती आहे. ज्याप्रमाणे माननीय आमदार गुलाबराव पाटील यांनी 25 लाखाची मदत जाहीर केली, तशीच मदत सर्व पक्षीय नेत्यांनी, मग ते निवडणुकीत जिंकलेले असो वा हरलेले, सर्वांनी मदत करणं गरजेचं आहे. Shinde साहेबांनी तर आपलं उदार अंतःकरण दाखवलं आहे. 50 लाखांच्या मदतीव्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या ज्या मुलामुलींचे लग्न ठरलेले आहेत त्यांच्या लग्नाचा सर्व खर्च Shinde साहेबांनी उचलला आहे. याबाबत त्यांचं म्हणणं असं आहे की हे फक्त सरकार म्हणून नव्हे, माझं माणूसपण म्हणून करत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 50 मंत्री, 288 आमदार, 48 खासदार यांच्याबरोबरच जे निवडणुकीत हरलेले आहेत हे सर्व मिळून 750 ते 800 नेते होतात. या सर्वांनी कमीत कमी 1-1 लाख रुपये जरी काढले तरी शेतकऱ्यांसाठी किती मदतीचा हात होईल याचा विचार करायला हवा. पण हे सगळे आहेत कुठे? इलेक्शन आल्यावर सर्वजण गावोगावी फिरतात, प्रत्येक पोस्टरवर आपला चेहरा लावतात, एक एक मतासाठी लाखो रुपये उडवतात. पण इथे हजारो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. मग मदतीसाठी त्यांचे हात का बांधले गेले आहेत? आम्ही पाहणी केली, अहवाल मागवला, इतकं सांगून मोकळं होणं ही मदत नाही. आता वेळ आहे कृतीची, फोटो सेशनची नाही.
विविध सामाजिक संस्था, मंदिरं, NGO आणि काही सामान्य लोक आपापल्या परीने मदत करत आहेत. पण लक्षात ठेवा, ही जबाबदारी सामान्य लोकांची नाही, ही जबाबदारी निवडून दिलेल्या लोकांची आहे आणि तेवढीच जबाबदारी निवडणुकीत हरलेल्यांची सुद्धा आहे. राजकारणी केवळ माईक समोर येण्यासाठी नसतात, ते संकटात लोकांच्या मागे उभे राहण्यासाठी असतात. इथे मुद्दा फक्त 5,000, 50,000 किंवा 5 लाख देण्याचा नाही. मुद्दा आहे मनाचा, नात्याचा आणि माणुसकीचा. जेव्हा जनता संकटात असते तेव्हा त्यांना नेता नको असतो, त्यांना आपला माणूस हवा असतो. आणि Ekanath Shinde साहेब हे आपले म्हणून समोर आले आहेत. पण इतर नेते ते कधी येणार की निवडणुकीपर्यंत गप्प बसणार? कोणतीही मोठी सभा घ्यायची असेल तर कोटींचा खर्च होतो. बॅनर, प्रचार, हॉटेल्स, गाड्या ते सगळं शक्य असतं. पण पुरात बुडालेल्या शेतकऱ्यांना 50,000 मदत देता येत नाही? लोक विचारायला लागली आहेत, पैसे असतात प्रचारासाठी, पण मदतीसाठी का नाहीत? जर माणुसकी नसेल तर नेतेपदाला काय अर्थ उरतो? अडचणीत सापडलेल्या लोकांसाठी माननीय Ekanath Shinde साहेब हे नेहमीच पुढे असतात. त्यांच्या अशा उदारतेमुळेच ते लोकनेते ठरत आहेत. कारण त्यांनी केवळ सरकार म्हणून मदत केली नाही, तर माणूस म्हणून आपल्या मदतीचा हात दिला. हे उदाहरण इतर नेत्यांनीही घ्यावं. आणि ही वेळ आहे फक्त भाषणांची नाही, तर मैदानात उतरण्याची, बळीराजाला मदतीचा हात देऊन त्यांची मनं जिंकण्याची. आज प्रश्न फक्त शिंदेंनी काय केलं हा नाही, प्रश्न असा आहे की बाकी सर्व पक्षीय नेत्यांनी का नाही केलं? का इतके सगळे मंत्री गप्प आहेत? का त्यांची मदत फक्त कागदावर? का कोणी स्वतःच्या खिशातून मदत करत नाही? आता जनतेने ठरवायचं आहे, शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे की आपल्या मदतीसाठी धावणारा आपला लोकनेता कोण आहे, कोण आपल्या मदतीला धावून येतो. निवडणुकीच्या वेळी आपल्या पाठीवर थाप मारणारा की आपल्या संकटाच्या वेळी मदत करणारा आपला नेता असेल? निर्णय तुमच्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.